आपल्या जीवनावर निसर्गातील ज्या ज्या गोष्टींचा प्रभाव होत असतो त्यापैकी धबधबे आहेत. उंच डोंगर कड्यावरून खाली खोल दरीत कोसळणाऱ्या पाण्याचा प्रवाह, घनदाट वन, नीरव शांतता भंग करून टाकणारा पाण्याचा आवाज आणि त्या त्या परिसरात असलेले जीवजंतू व पक्षी आणि त्यांचा होणारा किलबिलाट या सर्व गोष्टी आपल्या मनाला आणि शरीराला ताजेतवाने करून टाकतात. अशा ठिकाणी भेट देणाऱ्या कोणत्याही आत्म्यास आनंद मिळाल्याशिवाय राहत नाही. आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध धबधब्यांची माहिती जाणून घेऊया, जिथे आपण आपल्या सुट्टीचा वेळ शांततेत आणि आनंदात घालवू शकता. घनदाट सुंदर जंगलांनी सर्व बाजूनी संरक्षित धबधबा धबधबा अप्रतिम उंचीवरून खाली कोसळणारा एक सुंदर धबधबा आहे. महाराष्ट्रातील 35 सर्वोत्कृष्ट धबधब्यांपैकी एक आणि जव्हार शहरातील पाहण्यासाठी सर्वात सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. नैसर्गिक दृश्य आणि सुगंधित वातावरण पर्यटकांच्या शरीराला आणि मनाला नवचैतन्य उत्तम प्रकारे प्रदान करते. खडकावरून चमकत वाहणाऱ्या पांढऱ्या शुभ्र पाण्यामुळे हा धबधबा अत्यंत आकर्षक दिसतो. आजूबाजूचा परिसर घनदाट जंगलाने व्यापलेला आहे आणि एकांत शोधणाऱ्या प्रवाशांसाठी एक सुंदर स्थान प्रदान करतो. बऱ्याच आधुनिक घडामोडी व विलासितांशिवाय हा परिसर अविभाजित आणि निर्दोष आहे. धबधब्याच्या सौंदर्याचे कौतुक करण्याव्यतिरिक्त एखाद्या आकर्षणाच्या थकवणाऱ्या आणि आनंददायक अनुभवानंतर धबधब्याजवळ थोडीशी भूक भागवण्यासाठी केला जाऊ शकतो. जर आपण पुरेशी साहसी असाल तर आपण धबधब्याच्या पाण्याच्या तलावामध्ये पोहू शकता. स्थानिक आणि पर्यटकांना समान आदर असणारा महाराष्ट्रातील 35 सर्वोत्कृष्ट धबधब्यांपैकी एक ताम्हिणी धबधबा नक्कीच भेट देण्यास योग्य आहे. पुण्याहून तुमचा रस्त्याचा प्रवास तुम्हाला अतिशय सुंदर वाटेल आणि ताम्हिणी घाट धबधब्यावर नेईल. धबधब्यांचा संपूर्ण मार्ग आश्चर्यकारकपणे सुंदर आहे. येथील संपूर्ण परिसर हिरव्यागार डोंगरांनी आणि घनदाट जंगलांनी व्यापलेला असल्यामुळे हा रस्त्याचा प्रवास आपल्याला आपले विचार साफ करण्यास मदत करेल. हा धबधबा मुळशी तलावावर असल्याने संपूर्ण परिसर स्वप्नवत भासतो. धबधबा पाहण्यासाठीची योग्य वेळ पावसाळ्यातील आहे, कारण धुक्यामुळे या ठिकाणचे वातावरण आपल्याला एखाद्या स्वप्नासारखे दिसेल. हा धबधबा पिरंगुट गावाजवळ आहे आणि जेव्हा आपण धबधब्यावर पोहोचता तेव्हा त्याच्या वैभवी सौंदर्यामुळे तुम्ही चकित व्हाल. पश्चिम घाट पर्वत व घनदाट जंगलाच्या भव्यतेमध्ये वसलेले हे पडसाद आपल्याला आपल्या मित्रांसह आणि कुटुंबियांसह काही तास शांततेत घालवण्यास अनुमती देईल. अनेक लोक धबधब्याच्या खाली तयार झालेल्या तलावामध्ये पोहून धबधब्याचा आनंद घेण्यास प्राधान्य देतात. ठोसेघर धबधबा हे महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील ठोसेघर या छोट्या गावाजवळील जंगलातील सुंदर धबधबे आहेत. धबधबे सातारा जिल्ह्यापासून 26 किलोमीटर अंतरावर आहेत. कोकण प्रदेशाच्या किनारपट्टीवर स्थित हे धबधबे आहेत. येथे लहान आणि मोठ्या नयनरम्य धबधब्यांच्या प्रगतीत सामील होतात. त्यातील लहान धबधब्याची उंची 15 ते 30 मीटर इतकी नगण्य आहे, तर मोठा धबधबा सर्वात उंच सुमारे 500 मीटर उंचीचा आहे. पौराणिक कथेनुसार ठोसेघरचे धबधबे राम आणि लक्ष्मण धबधबे म्हणून देखील ओळखले जातात. परिणामी नावाप्रमाणेच या धबधब्यांची नावे हिंदू देवता राम आणि लक्ष्मण यांच्या नावावर आहेत. ठोसेघर धबधब्याला पाचगणीसह कास आणि महाबळेश्वर येथून अनेक पर्वतांमधून येणारी पाणी आहे. तसेच तारळी नदीचे मूळ या धबधब्यापासूनच आहे.